माघ महिना अत्यंत लाभदायक असतो प्रत्येक सेवेकऱ्याला. मग तो सांप्रदायिक वारकरी सांप्रदायिकमधील असो, स्वामी सेवेकरी असो, अदरवाईज कुठल्याही सेवेकरी असो, सेवेकरी हा सेवेकरीच असतो. प्रत्येकजण आपापल्या भक्तीत विलीन असतो. परंतु माघवारी माघवारी म्हणजेच काय, पंढरपूरची वारी नव्हे तर घर बसल्या बसल्यासुद्धा सेवा बऱ्याच होतात. तर कशा प्रकारे माघ रक्त सप्त रथसप्तमी, माघ पौर्णिमा, माघ एकादशी, माघ अमावस्या खूप लाभदायक गोष्टी असतात, ह्या करण्यासारख्या असतात. पण आपल्याला माहीत नसतं की सेवा कोणती करायची, कशी करायची, काय करायची. तर ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ कुठेही मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा. संपूर्ण व्हिडिओ लाभदायक आहे. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, ज्या नियमावली माहीत नसतात, त्या आपण जर चुकीच्या पद्धतीने करत राहिलो तर आपल्याला मी प्रत्येक वेळ ठराविक व्हिडिओ किंवा म्हणा प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगत असते की चुकीच्या नियमावलीनं जर कुठलीही सेवा केली तर त्याचा गुण आपल्याला लागतो. आणि मग आपण म्हणतो मी भरपूर सेवा करतोय पण मला प्रचिती येत नाही. का प्रचिती येत नाही? तर तुम्ही नियमावली तर कुठं ना कुठं तरी उल्लंघन होतंय. कशा प्रकारे होतंय तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहत जा. प्रत्येक व्हिडिओतून जर तुम्ही प्रत्येक वेळी आपण जी काही सेवा करतोय परंतु एवढीशी गोष्ट राहते किंवा ह्या चुकीच्या पद्धतीने होते, हे जरी तुमच्या लक्षात आलं ना तर बरेचसे तुमचे गुण दोष निघून जातील आणि तुम्ही त्या पद्धतीने करायला प्रयत्न करशील आणि त्या पद्धतीनेच करशील. कारण प्रत्येक गोष्ट नियमावलीनुसारच असते. देवधर्मातली जर असेल तर आपण म्हणतो असे नाही होत की आपण म्हणतो म्हणजे आपण नियम नाही लागू शकत, कारण आपण सृष्टीचा करता धरता नाही आहे. कुणीतरी याला नियमावली लावून दिलेली असते. आपण गुरु का करतो? तो गुरुचं प्राधान्य मिळावं, गुरुचं बळ मिळावं. गुरु जीवनात येऊन गुरु नाही केला तर मग काय केलं? तशा प्रकारे जीवनात येऊन जर गुरूंच्या म्हणण्यानुसार जर स्वामी सेवा नाही केली तर कोणतीही सेवा नाही की व्यवस्थित महत्त्वाचं राहणार नाही ना, म्हणजे कुठल्याही सेवेचं. म्हणून आपण कुठलीही नियमावली न चुकता व्यवस्थित व्हिडिओ पाहत जावा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट करा. हॅलो नमस्कार, कशा आहात? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हालाच मिळून जातील. तर चला जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येऊया. तर आपण माघ पौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करायची की तिचा आपल्याला वाईट शक्तीचा नाश होऊन ज्या काही गोष्टी आपण सेवाधार्मिक करणार आहोत त्याचं आपल्याला पुण्य मिळालंच पाहिजे. तर बघा, आपल्या मुलांच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. काहींची मुलं बारावीला असतील, काहींची मुलं दहावीला असतील, अदरवाईज पहिली ते दहावी असो किंवा बारावी नाही तर पुढं असो, प्रत्येकाची परीक्षा ही महत्त्वाचीच असते आणि त्या परीक्षेतून ते मुलं साफल्य होणं महत्त्वाचे असते. तशाच प्रकारे घरातसुद्धा उद्धार होणं पण गरजेचं असतं. म्हणजे काय, लक्ष्मीची कृपादृष्टी असावीच लागते. सगळीकडं सगळ्याच बाजू जर सारख्या नसेल तर घरात कर्कशा, द्वेष, कलह होतच राहतो. तर आपण काय करायचं, माघ पौर्णिमेला कोणती सेवा करायची, कशी सेवा करायची, ही सगळी व्यवस्थित ऐका.
मुलांच्यासाठी सेवा करायची असेल तर त्या दिवशी तुम्ही अकराव्या व्यंकटेश स्तोत्र, अकराव्या गणपती बाप्पा स्तोत्र, अकराव्या प्रज्ञासंवर्धन स्तोत्र, अकराव्या सरस्वती स्तोत्र ह्याचे पठण स्वतः विथ शेजारी मुलांना घेऊन करा. मग सकाळी करा, मुले शाळेत गेले असले तर संध्याकाळी करा, पण करा. ते पठण नुसतेच असे करायचे का? तर नाही. खाली बसायला आसन घ्यायचं, देवापुढं धूप दीप लावायचा. तुम्ही जर ऑर्गॅनिक अगरबत्ती वापरत असाल तर ती अग अगरबत्तीची विभूती सेवा झाल्यानंतर ग्लासमध्ये टाकून मुलांना प्यायला द्यायची. त्या सेवेला बसताना आपल्यासमोर एक ग्लास भरून घ्यायचा आणि तो ग्लास पाण्याचा भरून तो आपल्या देवाच्या समोर ठेवायचा. ह्या त्याच्या वेळेसच ह्या सेवा करायच्या. ह्या सेवा झाल्यानंतर ते पाणी म्हणजे ते अमृत झालेलं असतं. तुम्ही ऑर्गॅनिक वापरत असाल, आपल्या केंद्रातील जर अगरबत्ती वापरत असाल तर त्या अगरबत्तीची जी विभूती असते ती पूर्ण त्या ग्लासमध्ये टाकायची, पूर्ण त्या ग्लासमध्ये हलवायची आणि हलवताना श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक जप तरी झालाच पाहिजे आणि नंतर आपल्या मुलाला ते प्यायला द्यायचं. बघा काही इफेक्ट होणार आहे हे तुम्हाला नंतर ते एक्झाम देऊन रिझल्ट लागल्यानंतरच कळणार आहे आणि मुलांना पण जाणवेल की त्यांच्या ब्रेनमध्ये, त्यांच्या बुद्धिमत्तामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये किती फरक झालेला आहे. शंभर टक्के खात्री देऊन सांगते, ह्या सेवा खूप लाभदायक आहेत. आपल्या सेवा ज्या कोणी करेल ना त्याला शंभर टक्के रिझल्ट हा मिळणारच आहे, मग तो कुठल्याही बाबतीच्या सेवाचा असो. झाली या मुलांच्या बाबतीत आपली सेवा झाली पौर्णिमेची. नेहमीप्रमाणे सत्यनारायण तर करायचाच आहे आपल्याला, त्यात काय तरीही नाही. आपण सत्यनारायण कधी चुकवायचा नाही, आपण स्वामी सेवेकरी आहोत. तर त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा सेवा कोणती करायची की आपल्या घरात लक्ष्मीची बरकत राहावी, आपल्या घरात जी लक्ष्मीची कमतरता भा जाणवते, अन्नधान्याची कमतरता जाणवते, काही गोष्टी आपल्या सातत्यानं कमी पडत असतात, त्या गोष्टीसाठी, त्या पुरवून राहण्यासाठी, त्या गोष्टी वाढ होण्यासाठी आपल्याला कशा प्रकारची सेवा करायची, तर लक्ष्मी मातेला आपण अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना तुम्ही अभिषेक घालताना तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, व्यंकटेश स्तोत्रम, कमलावती स्तोत्र, नवार्णव मंत्र एक एक माळ, श्रीसूक्त सोळा वेळा, पुरुष सूक्त सोळा वेळा, एक एक वेळा फलश्रुती करा आणि ते अमृत संपूर्ण घरात लेणी प्राशन करा. कुठेही बाहेर टाकायचं नाही आणि कुठेही बाहेर टाकायचं नाही. काहीही करा, मध मिक्स करा आणि मुलांना आपण प्या. अदरवाईज काय असतं हे हे आपण ज्या काही सेवा केलेल्या असतात त्या सेवा पूर्ण त्या अभिषेक मार्फत त्या पाण्यामध्ये उतरलेल्या गेल्या असतात आणि ते पाणी म्हणजे आपल्यासाठी खूप खूपच महत्त्वाचे अमृत असते आणि ते अमृत आपल्या मुखावाटे गेलंच पाहिजे.
वरून नुसतं शुद्ध होऊन चालत नाही, तर आतून कंटकपासून आपल्याला आतून सुद्धा शुद्धता झाली पाहिजे. तर ती ह्या दृष्टिकोनातून होते. हा बदल होतो आपल्या शारीरिक व्याधीतला आणि नंतरची जे सेवा करणार आहोत ती सुद्धा ती परमेश्वरामार्फत उतरली गेली आहे. तर हा अभिषेक आपण सकाळीच करायचा, ह्याला कुठलंही टायमिंग नाही. सकाळी लवकर उठा, त्या दिवशी तो अभिषेक लक्ष्मी मातेला करायचा. लक्ष्मी मातेबरोबर आपण विष्णू महाराज म्हणजे विष्णू नामावलीचं पठण करा, ललिता सहस्त्र नामावली वाचा. कसं असते माहिती आहे का, सेवा तुम्हाला भरपूर वाटत असतील, पण आपण जर अडचणीत अडकला असेल तर कुठं कुठं वणावणा फिरत असतो, तर कोणी मदतीला येतं का मला सांगा? कोणीही मदतीला येत नाही. अडचणीत पडले की सगळ्यांची पाठच आपल्याला दिसते, मुख दिसत नाही. मुख फक्त महाराजांचं दिसतं आणि महाराज आपल्या पाठीशी असतात. केव्हा असतात? तर ह्या गोष्टीनं, ह्या गोष्टीची नियमावलीनं. ह्या गोष्टी जर तुम्ही सातत्याने करत राहिला, कुठल्याही मनात निगेटिव्हिटी नाही ठेवायची, कंटाळवाणी ठेवायची नाही, चेहऱ्यावर आट्या वगैरे आणायच्या नाहीत. सेवा ही मनापासून करा, मनापासून तुम्हाला स्वामी महाराज प्रचिती देणार. तर त्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे जर अभिषेक घातला आणि जर ते अमृत सगळ्या आपल्या घरातल्याच फक्त मेंबरनी प्राशन केलं, तर मी म्हटलं ना की वरचा अंग शुद्ध होऊन नाही चालत, आपल्याला आतून शुद्धता करायची, आपला कंठक शुद्ध करायचं, तर त्यामार्फत होऊन जाते. नंतर काय करायचं, सहा वाजले की करेक्ट तुपाचा दिवा बाहेर आपला मेन प्रवेशद्वाराच्या तिथं. मुलांना या बाबतीत रिलॅक्स फील होऊनच द्यायचं, कारण मुलांच्या बाबतीत जर घरातलं कुठलंही टेन्शन नाही गेलं तर ती मुलं खूप छान विचार करत असतात घरातल्या फॅमिलीविषयी, त्यांचं नेचर पण खूप छान असतं आणि त्यांची बौद्धिक पातळी वाढायलासुद्धा खूप छान प्रकारे स्वामी महाराज करत असतात आणि वैयक्तिक ते खूप रियालिटी हुशारच असतात. कसं काय, तर घरातील वातावरण त्यांच्या पुढे जर चांगले असले तर त्यांची कुठलेही गैरविचार करण्याची बुद्धिमत्ता जात नाही, त्यांचं मन कुणीकडेही पळत नाही, जे काम ते हाती करायला घेतलेले असतात ते ते सफल होतातच. हा एक नियतीचा नियम आहे, त्या नियमाचं उल्लंघन होते कारण आपण आपल्या मुलांबाळांचा विचार करत नाही. जे काही लगेच ऑन the spot राग आला की तिथे कोण आहे ते बघतच नाही, कटकट चालू करतो, तोंडातून घाण अपशब्द एकमेकाला चालू करतो घरातले एकमेकाची व्यक्ती, आणि त्याचा वाईट प्रभाव मुलांच्यावर पडतो. ह्या गोष्टी होतात, होत आहेत, चालू आहेत, घरोघरी चालू आहे. तर मी सुरुवातीला ज्या ज्या सेवा सांगितल्यात त्या तुम्ही करा, खूप काही अवघड नाही, कुठेही खर्च करायची गरज नाही. तूप प्रत्येकाच्या घरी असतं, वाती घरात असतात, हळद घरी असते. विधी करण्यासाठी काय लागते, थोडंसं मध आणायला लागेल, छोटासा दहा रुपयाच्या बॉटलमध्ये मी तेवढा सुद्धा पुष्कळ होतो. फार काय पा खिशाला चाट जायला अशी आपली सेवा नाही आहे, थोडक्यातच सेवा आहे, परंतु तू त्याचं खूप लाभ देणारी सेवा आहे. ती सेवा फक्त तुम्ही मनापासून करा, ही माझी अपेक्षा आहे, स्वामी समर्थांची आहे, परमपूज्य गुरुमाऊलींची आहे. तर मला आशा आहे की तुम्ही सेवा अशीच करणार आणि याचा अनुभव मला निश्चितच शेअर करणार.
तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोचून जातील. आणि शेअर तर महत्त्वाचे आहे, कारण घरोघरी स्वामी महाराजांना पोचवायचे काम आपण सगळ्यांनी हाती घेतलेले आहे, कारण आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारे स्वामी सेवेकरी स्वामी बंधू आहोत. स्वामी रक्ताचे नाते तुमचे माझे आहे. तर श्री स्वामी समर्थ जय जय. अन्नधान्याची कसलीही कमतरता भासणार तर नाहीत, परंतु जी आपल्याला आर्थिक चणचण होते, जे दुसऱ्याला हात पसरायला लागतोय, डोक्यावर कुठंतरी कर्जाचा डोंगर असतोय, ऋण काढलेलं असतंय, ते सतत कटकटीनं आपण कुठंतरी नैराश्याकडे गेलेलो असतो, ते सगळं आपला मार्ग बंद होतोय. आयुष्यात आनंद येण्याची म्हणजे काय, लक्ष्मी विष्णू येण्याची बरकत चालू होते आणि आपलं जीवन सुखमय होते. म्हणजे थोडक्यात काय, सेवा करायला वेळ दिला ना तर इकडचे सगळे प्रश्न सुटले जाणार आहेत, ते आताही सुटत नाहीत. कुठूनही कसंही कशामार्फत पण श्री स्वामी समर्थ त्याची प्रचिती देतात. तुम्ही फक्त कुठलाही निगेटिव्ह विचार करू नका, निगेटिव्हिटी बोलू नका. जी काही सेवा आहे ती पॉझिटिव्ह थिंकिंगनं घ्या आणि त्या सेवेचा अनुभव रिझल्ट घ्या आणि मग मला कमेंटद्वारे सांगा की ताई खूप छान अनुभव आला या सेवेने. पुढच्या पौर्णिमेच्या आत तुम्हाला अनुभव येणारच आहे, त्यामुळे तुम्ही मला हंड्रेड पर्सेंट सांगायचं की हा रिझल्ट तुम्हाला या सेवेने कसा आला आहे. तर तुम्ही या सेवा निश्चितच करू शकाल, फार काही अवघड नाही आहे. आणि या धावपळीच्या युगात, या कॉन्फिडन्सच्या युगात इतकं कॉन्फिडन्स वाढलेलं आहे, म्हणजे कशाचं ओव्हर कॉन्फिडन्स की माझा मुलगा खूप हुशार आहे, ह्याचा मुलगा गंड आहे, किंवा मुला मुलांत पण चालू आहे. आणि कसं आहे, धावपळीचं युग जरी असलं तरी बाहेरसुद्धा मुलं खूप हुशार असतात. आपली मुलं कुठं आहेत आपल्याला कळत नाही. तेव्हा जेव्हा आपण जग कळायला करायला जातो ना, तेव्हा असं वाटतं की खूप आपण मागं आहो. कसं काय तुम्हाला माहीत नसतं, प्रत्येक घरात ही चालू असते सेवा मार्फत सगळ्या गोष्टीकडून करत असतात. मुले पण त्याला प्राधान्य देतात, त्या मुलांच्यात परमेश्वर पाठीशी राहतो, कारण प्रत्येक मुलाचे आईवडील कशात तरी धडपड करत असतात. मग आपण का कुठे मागं पडलं पाहिजे, आपल्या मुलांसाठी ही काम केलंच पाहिजे. तर करा, मुलांच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत, मनापासून सेवा करा. त्याचप्रमाणे आपल्या घरात आर्थिक संकट असते, कर्कट असते, कटकट असती, ती मुलांच्या पण डोक्याला नको टेन्शन, कारण आपली कटकट मुलांपर्यंत पोचून दे. कुठलंही टेन्शन नाही गेलं तर ती मुलं खूप छान विचार करत असतात घरातल्या फॅमिलीविषयी, त्यांचं नेचर पण खूप छान असतं आणि त्यांची बौद्धिक पातळी वाढायला सुद्धा खूप छान प्रकारे स्वामी महाराज करत असतात. आणि वैयक्तिक ते खूप रियालिटी हुशारच असतात. कसं काय तर घरातील वातावरण त्यांच्या पुढे जर चांगले असले तर त्यांची कुठलेही गैरविचार करण्याची बुद्धिमत्ता जात नाही, त्यांचं मन कुणीकडेही पळत नाही, जे काम ते हाती करायला घेतलेले असतात ते ते सफल होतातच. हा एक नियतीचा नियम आहे.
त्या नियमाचं उल्लंघन होते, कारण आपण आपल्या मुलांबाळांचा विचार करत नाही. जे काही लगेच ऑन the spot राग आला की तिथे कोण आहे ते बघतच नाही, कटकट चालू करतो, तोंडातून घाण अपशब्द एकमेकाला चालू करतो घरातले एकमेकाची व्यक्ती, आणि त्याचा वाईट प्रभाव मुलांच्यावर पडतो. ह्या गोष्टी होतात, होत आहेत, चालू आहेत, घरोघरी चालू आहे. तर मी सुरुवातीला ज्या ज्या सेवा सांगितल्यात त्या तुम्ही करा. खूप काही अवघड नाही, कुठेही खर्च करायची गरज नाही. तूप प्रत्येकाच्या घरी असतं, वाती घरात असतात, हळद घरी असते. विधी करण्यासाठी काय लागते, थोडंसं मध आणायला लागेल, छोटासा दहा रुपयाच्या बॉटलमध्ये मी तेवढा सुद्धा पुष्कळ होतो. फार काय पा खिशाला चाट जायला अशी आपली सेवा नाही आहे, थोडक्यातच सेवा आहे, परंतु तू त्याचं खूप लाभ देणारी सेवा आहे. ती सेवा फक्त तुम्ही मनापासून करा, ही माझी अपेक्षा आहे, स्वामी समर्थांची आहे, परमपूज्य गुरुमाऊलींची आहे. तर मला आशा आहे की तुम्ही सेवा अशीच करणार आणि याचा अनुभव मला निश्चितच शेअर करणार. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोचून जातील. आणि शेअर तर महत्त्वाचे आहे, कारण घरोघरी स्वामी महाराजांना पोचवायचे काम आपण सगळ्यांनी हाती घेतलेले आहे, कारण आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारे स्वामी सेवेकरी स्वामी बंधू आहोत. स्वामी रक्ताचे नाते तुमचे माझे आहे. तर श्री स्वामी समर्थ जय.